Hi family, तर
हाय.
हाय.
ठाण्यावरून आलेलो आहे परत मी आणि प्रथासाठी आणलेला आहे बॉल. ये तुझ्यासाठी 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 आहे आहे काहीतरी आहे, थांब, काहीतरी निघालं निघालं काहीतरी ओवीसाठी पण.
काय
हे बघ, हे नवीन पिचकूवाले कलर्स आहेत, पेंट स्टिक्स बोलतात इथे. हे बघ, हे फक्त स्टिक करायचे. बघ खोलून बघ, तुला आवडतो का बघ. नवीन नवीन नाही काहीतरी.
ड्रॉइंगच आहे, मला आवडेलच.
हम्म आवडेलच तिला.
आवडेलच.
बाबू हा, तुला आवडला?
बाबू तुला आवडला? वा.
वा,
हा, बाबूला आवडला.
ओपन कसे करते भाई?
आवड.
अशा असं नाही, असं थांब चाचू ओपन कर. इथून वरतून इथून इथून खोलायचं असेल बघ.
याच्यात करायचं काय?
याच्यात डायरेक्ट कलर आहेत, पेंट स्टिक.
स्टिक करायचे.
नवीन नवीन आयटम आहे, नवीन.
म्हणजे असं करायचं आणि चिपकून जाईल.
खोल बरं.
ह्या- ह्याच्यावर नाही, याच्यावर या या बॉक्सवर कर.
हां, डायरेक्ट कलर,
या बॉक्सवर कर.
डायरेक्ट कलर्स आहे, डायरेक्ट कलर्स.
हा, हे झाला सेम कर. एक काम कर, हा हा कर मार, हा कर घे.
हम्म
लिपस्टिकच आहे ओवी.
लिपस्टिक नाही मिळत ती, हा लक्षात ठेव.
ह्याच्या मार.
हे आजी चल सांगते. वा, ठीक आहे. आणि अजून काहीतरी आहे. हम्म आणि हे बघ,
हे काय?
ठीक आहे.
इरेजर
शॉपनर.
आणि त्या साईडने बघ,
काय काय करते?
शार्पनर आहे ते, इरेजर आहे. आणि शार्पनर कसं वाटला
मस्त आहे.
बघू बाबू, बघू, दाखव का मला कसं आहे ते.
हे खोल रबर आणि शार्पनर शार्प करायचा.
हा हा
नाही का? तुला आठवते का लहानपणी प्रतीक असं काय आणलं का शाळेमध्ये? काय कॉलर टाईट आहे ना, म्हणून ते काय वेगळं दिसलं का आणतो मी.
नको नको. हे हे खोडरबर
बरोबर.
हा हे बघ, हे रब्बर.
आणि हे शार्पनर.
दीदी खेळते पण दीदी खेळते. अभी अभी करते अभी.
ओवी ओवी हे बघ,
अजून एक.
युनिकॉर्न काय आहे दाखव.
हे काय? वाव,
युनिकॉर्नचा सेट आहे, तुला आवडतो ना?
वा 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 वा.
आरामात काय कसं वाटला? अजून पण आहे त्याच्यामध्ये काहीतरी,
याच्यात आपल्याला काय काय मिळतं मी एकदा बोलून घेते.
कंपास पेटी आहे ती.
कंपास पेटी मिळते.
त्याच्यात भरायचं आहे तुला कंपास मध्ये.
अजून काय ते?
नाही, त्याच्यामध्ये हे ठेवायचं आहे सगळं, सगळं युनिकॉर्न थीम मध्ये आहे.
ही स्केल थोडी युनिकॉर्न थीमची आहे, पण पिंक कलरची आहे का?
दे का शिल्पी.
हा, पिंक कलरचे आहे.
पिंक कलरची आहे.
हम्म
हे तर कुठले क्रेयॉन आहेत? हा
सगळे युनिकॉर्न वालेच आहेत.
एक बरोबर.
आपला का होतं का?
हा
हे बघ, खोड रबर.
आपला का होता
काय आहे
खोडरबर आहे.
हम्म युनिकॉर्नचं खोड रबर.
हा, काय
कसं वाटलं गिफ्ट ओवी?
तिच्याकडे अख्खे घरामध्ये.
आणि आणि बारक्यासाठी काहीतरी आणलेलं आहे.
अजून नाही बघ, दे मला, दे मला दे.
प्रथा, हे तुझ्यासाठी, धर. आई तिला काही कळतच नाही. ए प्रथा,
काय नाही तिला.
ओईतला आणलं आणलं.
प्रथा ठीक आहे,
दे बघ, घे.
नाही घे एक.
हे
बघ तिकडे बघ, ते बघ. हा
देते तिला.
खोल. हे प्रथासाठी.
त्याला काढायला
स्वेटर.
वा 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 वा
<laughs> घाल बरं घाल. वा वा.
वा वा.
क्रेऑन फिक्स नाही होत.
कुठे चालला आता? मामाकडे चालली ना चार दिवसात, थंडी जास्त असेल.
हा, तिथे थंडी जास्त असेल. बघ कसं आहे, होते.
आतमध्ये मऊ मऊ लागते ना. वा, इकडे इकडे बघ, इकडे.
हो वा, कामच झालं पोरीचं.
हे मोठं आहे, होऊ दे.
मग मोठंच पाहिजे प्रतीक, छोटा नाही झाला पाहिजे.
नाही, मोठंच पाहिजे, मोठंच पाहिजे, सेमच पाहिजे.
अजून मध्ये दोन कपडे घालते तरी होईल.
वा,
आता का हे उभे करायला लागले बघ.
हे त्याला पुढच्या वर्षी तिकडे.
हा हे हे असं नाही, असं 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 हा, असं.
वा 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 वा.
वा,
वा,
अरे वा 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 वा.
आवडलं तुला गिफ्ट हवी?
अभि
ए दीदी बोलायचा.
चल, It's time for basketball.
हा दीदी जा, दीदी खेळा दोघी जणी. अगदी इकडे इकडे ओवी इकडे. हा, टाक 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 टाक. अभि नाही.
अभि अभि ते बॉल फेकले, अभि करते. खाली पण चार वाजता गेलेली ना, तर सुनील सोबत खेळत होती.
हा.
बॉल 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 फेकते आणि अभि, बॉल फेकते आणि अभि करते.
कुठे कुठे आता जातो?
शाळेत गेलेल ना पडघ्याच्या.
हो का?
हो,
ओबी ओबी.
शाळेतच नाही सांगते, बाहेरच्या बाहेर गेट पासून सगळं फिरत होती.
हो का? मध्ये नाही बसायचं.
नाही.
नाही, मध्ये अजिबात नाही. तिकडे सीडी आहे ना, घसरगुंडी आहे तिकडे. एकटी उंच आहे ती, त्याच्या उंच एकटी चढायची आणि एकटी खाली यायची.
अरे बापरे.
अरे मला पहिल्यांदा मी आले की ते घसरगुंडी वाटते, किती भीती वाटते.
ओवी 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 दे दे.
बॉल.
आऊट.
हळदी. चिटिंग नाही.
दे तिथे उडवला. आता ती उडवेल तर घे, उडव दे तिला. आ.
हात खाली येतो.
आज आजी आजोबा आले.
आणि कोण अजून?
माऊ
हो.
हम्म, ओवीचे आजी आजोबा आले आहेत.
आणि गिफ्ट पण आणलं.
बड्डे सिंगापूरला झाला ना, मग त्याच्यानंतर ती
हा
बर्थडे, अच्छा बर्थडेचं गिफ्ट आहे असं.
हा अ दिवाळीमध्ये आली होती, पण त्यावेळेला सगळेच होते, मग आम्हाला काही जायला मिळालं नाही.
बस बस आरामात.
हो.
मग तिने जाताना सांगितलं, तू मला नंतर हे हे असं आणून दे. मग ते आणलं.
ते ते तसंच आणते वाटतं.
हम्म, तिने सांगितल्याप्रमाणे.
आणि माऊ पण आलेली आहे ओवीची,
हॅलो.
कोणी गिफ्ट पॅक केलं?
आजोबा पण आहेत, आजी आहे, ही पण आजी आहे.
तिथे ना दवा ह्याच्यातूनच, दुकानातूनच आणून दिलंय.
ए, वडापाव खाणार का?
नाही,
खाणार ना, मागूया.
हा, मागवतो.
दुकानात नाही दिलंय काकी.
हा, असं थांब, गरम गरम गरम.
आता मागो मागो.
जेवूनच आम्ही निघालोय.
थांब, मी जरा फोन आणते माझा.
मला पण.
तुला नाही.
तिला पण दे ग, तिला पण भूक लागले. काय आहे सांग बरं, गेस कर काय असेल. Wow, doll.
हो.
हे बघ, हे हे लावायचंय.
रथाला जा.
खाली सोड.
थांब, हे लाव पाठीमागे.
तुला फ्रोझनची आवडते ना, मग फ्रोझनची डॉल.
नाही, तिने काय एंजलवाली डॉल सांगितली.
कुठली?
एंजलवाली.
इंजनवाली म्हणजे?
Angel.
Angel, angel, angel girl अच्छा, म्हणून एंजलवाली.
ती आजीने कुठून शोधून
नाही, तो आहे ना आमचा.
म्हणजे परी परी पाहिजे.
सगळे मिळतात.
अरे बापरे.
प्रथा पाहिजे होती प्रथा. आता एवढ्याला ऑप- हा ऑपरेशन सुरू केलं असतं, <laughs> बाहुलीचं ऑपरेशन.
झोपली आहे ना.
फार हुशार, काय नाही ठेवत.
मला नावाने बोलवते फक्त.
अरे, किचन मध्ये नको जाऊ, इकडे.
इकडे ये, इकडे.
इकडे बोला, बोला, बोला इकडे.
मस्त आहे का होई तुझी बाहुली?
एंजल मॅडम, अशीच एंजल हवी होती काय?
अगं, इकडे नको गं जाऊ, इकडे, इकडे, इकडे.
अशीच हवी होती.
जा.
अरे, एकच डायलॉग बोलते, दुसरा पण बोल.
आता तू शिकव तिला.
हा स्टोरी टेलिंग होतं ना तुझं ओवी? बरोबर आहे.
There was a bad-tempered boy given a bag of nails by his father and told to hammer a nail into the fence whenever his he loses his temper. The boy hammered many nails first, but over time the boy learned to control his anger and the number of nails he hammered decreased. एवढा एक पॅराग्राफ आहे.
झाला पॅराग्राफ, बस.
वाव.
पूर्ण गोष्ट बोलायची ना.
नाही, ते
ती गोष्ट होती ना, नाही का, त्याला राग येतो, बाबा सांगतात एक जाऊन चूक ठोकायची.
फेमस आहे पालघरचं.
कुठून आला नवलेश?
भोलानाथ.
भोलानाथ.
ती कोणती गर्दी असते गाडीवर.
छान.
गाडी गाडीवर नाही, शॉप मधून.
चटणी टाकू का?
त्यांना लागेल तसं घेतील ते.
वरतून घ्या.
असं भरून ठेव बस.
घ्या मावशी, चटणी लागेल तर घ्या.
वडापाव म्हणजे ओवीचा जीव.
हो.
कोणती चटणी पाहिजे तुम्हाला?
काय पाहिजे?
ते म्हणून नको टाकू आधी, त्यांना पाहिजे तसं घेतील.
अगं, जास्त तिखट नाही खायचं सोनू, गोड गोड चटणी घे.
गोड चटणी खा बेटा.
गोड घे.
गोड घे, गोड घे. आणि मग मला सोडायला कोण येईल?
ओवी घेऊन जाईल.
मग पुन्हा तुम्ही तिला सोडायला या तेच.
हा, मग काय तर.
उद्या अभ्यास नसता तर आली असती ती जोडीला.
तर काय?
उद्या आणि पुढच्या रविवारी कॉम्पिटिशन आहे ना.
तिचा गोल्ड मेडल.
नाही, खरंच उद्या नसतं तर मीच पाठवली असती तिला.
ट्वेंटी सिक्स ला येणार.
हा.
आम्ही लग्नाला येणार ना तुमच्याकडे, ती आमच्याकडे येणार.
हा.
क्रिसमसची रजा असेल ना तिला.
हा, बरोबर आहे.
लग्न लागलं की थोडं
तो बघ, दुसरा सोनू पण उठला.
आजीच बघ हा, तू दुसरीकडे बघू नको हा.
हम्म. झाली का नॉर्मल झाली? नुसता रडत बसतो.
बाय कर.
बाय बाय, टाटा. आई, नको नको, अच्छा अच्छा बघ.
आता मम्मा पाहिजे.
माझ्याकडे ओवी तू.
हे दीदीला घेऊन चालले, हे बघ.
घेऊन जा.
ते आजोबा घेऊन चालले दीदीला.
चालली.
थांबा थांबा काका, आजोबा.
काका, थांबा काका.
थांबा एक minute. Wait for a minute. आता इथे उभी या
हा.
हा.
आता त्याची
आणि
आजोबा बाहेर चालले, दूर चालले दूर.
ना आता मी
नाही.
आधी हो मग.
अगं त्या दिवशी आली होतीस ना?
त्या दिवशी लागली होती पाठी बाहेर जाताना,
ये.
दीदी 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 बाहेर चालली आहे.
तुम्ही तिकडे गेला होता ना,
आजोबा तुम्ही साईडला
हा
तेव्हा आम्ही आले होती ना,
व्हा, आता मी येते.
हा, त्या दिवशी आलेलं.
दरवाजा तर उघड पूर्ण.
तेव्हा माझ्या पाठी लागलेली.
हा अच्छा.
चल दीदी चालली, बाय.
दीदी चालली, बाय.
म्हणून असेल ही पिशवी तुमची आहे का?
अरे
सोनू या माझ्याकडं.
लागतात ना.
चल ना सोनू, सोनू चल चल
माझ्या गुदु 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 गुदु
भूर झालं, भूर भूर.
चल बोल ग.
काळोख पडला ना.
या नाही, मला कोणच
जा ना सोनू.
ना काय हे असंच चाललंय ते काय.
नको. ये आता मध्येच.
येऊ येऊ.
जय सद्गुरू.
थांबा दरवाजा. जय सद्गुरू.
प्रथा वा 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 वा.
तब्येतीची काळजी घ्या.
वा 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 वा. चला लग्नाला भेटूया आपण.
हो, लग्नाला फक्त
सेम आहे सेम.
ए तुषा.
ब्लाऊज वेगळा आहे.
ए दुशाम, काय झालं सोनू?
जाऊ दे, जय सद्गुरू. ये तुला आता काय वेळच नाही आहे.
ओ
रंजिता येईल ना लग्नापर्यंत?
काय झालं विचारा?
हा रंजिता आहे ना लग्नाला.
लग्नाला असेल ना.
काय रडतेस बाबू?
टाटा.
घरातच लग्न आहे तर.
हो, घरातलं लग्न.
तेच काक्या आहेत ना त्या.
मग पहिलंच ना मुली ह्या ह्या मुलींमधलं.
आमच्या घरातच म्हणजे ह्यांची
पहिलं लग्न.
हो, मग तेच
म्हणजे
पुतणी.
सांगते मुलींमधलं.
मी सासरा होणार, रंजिता सासू होणार.
हा
हा,
हा.
असं.
ह्या पिढीतलं ना, हे काय ह्या सगळ्या मुलांम ह्या
मोठ्या भावाच्या मुला मुलीचं लग्न. हो,
हा, ही मेवणी आदितीच्या
पिढीमधलं.
सगळ्यात छोटी,
नवऱ्याची.
ठीक आहे, ही पिढी
मेवणी.
सगळ्यात
मेवणी तू
हा
तू मेवणी आदितीची.
पहिली
मी मेवणी.
हा, जिजू ना, जिजू बोलायचं आदिती.
हा. ते जिजू आता बोलणार. माऊ कशी बोलते तुझ्या बाबांना जिजू?
ही तो ही कशी बोलणार? तू बोलणार जिज्जू बोल.
जुजू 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 बोल जुजू. येते बेटा, खाऊ दिलाय हा दीदीला खाऊ दिलाय सांग हा.
किती वरती आली.
ए बाय कर आजीला, आजोबाला बाय कर, माऊला बाय कर, सगळ्यांना बाय.
बाय टाटा कर, टाटा टाटा कर. बाय.
आजोबांना पण करायचा, माऊला पण.
आजोबांना पण करा बाय.
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, दे उम्मा कर.
Thank you. आजोबांना बघते, आजोबांना.
बाय.
आजोबांना आजोबांना
आजोबांना
सोनू सोनू जय सद्गुरू करते ना तू बेटा,
बाय कर, बाय कर.
दीदी आहे आजी,
मी
जय सद्गुरू कर.
आजोबा बाय कर ये.
बघितलंय. जय सद्गुरू कर तू, जय सद्गुरू कर.
जय सद्गुरू.
आजोबांना का घाबरते काय माहित.
काय माहिती.
जय सद्गुरू.
अरे त्या दिवशी पाठी लागली होती आमच्या.
ए जय सद्गुरू कर, जय सद्गुरू आजोबांना कर.
राहिली होती हो. जय सद्गुरू कर.
हो ये चल.
ती आता झोपेतून आले वा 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 वा.
जय सद्गुरु, जय सद्गुरु, तुका जय सद्गुरु.
हा खूप छान.
तू कर जय सद्गुरू.
आणि मंडळी, मी आणि प्रथा आलेलो आहोत ओवीला घ्यायला अबॅकस क्लासला. बघूया आता ओवी काय करते. सोनू चल, दीदीला शोधू चल. दीदी कुठे गेली? चल पुढे चल, चल दीदी आहे बघ दीदी. चल ना, चल ना, चल मी आहे, चल चल ये ना, ये ना इकडे. ओवी सरप्राईज, ओवी सरप्राईज. चल लवकर चल, दीदी आहे बघ दीदी, जा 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 चल ये, माझा हात पकड, चल चलो. प्रथा
ओए, ओवी देखो प्रथा मेरे साथ चल रही है.
थांबा थांबा, तिला पण घे, जा घे उचलून तिला. हा जा
अरे उसको चलना आता है, पीछे देखो सर.
अरे
घे ना, बस ना घेऊन तिला,
ये चलना था ना इसलिए
तिला घेऊन बस.
चल चल बाबू पूरे येते.
स्लो फिरू, स्लो.
हा थोडा ढीला एवढा पण
हा, ती लहान आहे.
एवढं. ओए अंकल, मैं भी आ रही हूँ, मैं प्रथा को पकड़ू क्या?
हा, तू स्लो आहे, तू भी.
हम लोग भी बैठते हैं ना फिर इसमें.
इसका यही पूरा निकालना है. अरे रहने देना,
ओ वी प्रथा मस्त.
बस इतना काफी है मुझे. अच्छा ये प्रथा, अब मुझे देना होगी.
ती बिंदास आहे, घाबरेल का?
अरे रुक रुक, बिंदास है ये हमारी बच्ची.
नाही घाबरत ती, नीट पकडून बस, हळू हळू, हा हळू हळू.
गुड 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 गुड, थोड़ा फास्ट घुमा, हमारा बच्चा बड़ा हो गया. बस इतना इतना बस.
बस इतना
कशी पकडून बसलाय बघ मस्त.
मस्त पकड़ के बैठा है, सब उसका सेवा कर रहे.
प्रथा, ए प्रथा,
प्रथा छकुली छकुली प्रथा ओ प्रथा,
वा वा.
वा वा प्रथाची खूप मजे मजे.
हो बस झालं मॅडम, चला चला चला. घरी जायचं का नाही? हा नाही जायचं नाही, चल ना. बघ किती मोठी झाली, एकटी बसायला लागली आता. ये मस्त. बघ दीदी बघ, ओ प्रथा दीदीला बघ.
बाबा मी साध्याला पण टच करू शकते.
बापरे.
तुम्ही जेवून आले?
चल महेक चल,
खरंच? खरं सांगले ना बाबा.
चलो. कभी आज पार्टी करायची आज?
चलो, बाय बाय.
ध्रुवी ध्रुवीन पार्टी, चलो चलो पाणीपुरी और चलो
पाणीपुरी
हाँ आपने कल
चलो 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 प्रथा चलो चलो चला.
आज नहीं कर पाएगा.
कुठे चालवलं? स्टेजवर काय करायला?
महक, हम लोग देख किधर आए. प्रथा, महक जा, बाबू का डांस है. हाँ?
आणि मंडळी ओवीला बघा काय मिळालंय, काय मिळालंय ओवी?
Gold medal.
गोल्ड मेडल दाखव. वाव मस्त.
मला तर कलर खूप आवडला.
आणि हे सर्टिफिकेट लेवल कम्प्लिशन. किती पर्यंत लेवल चालू आहे तुझी?
आता थर्ड लेवल चालू आहे.
Third level. चल आजीला दाखवूया, आजीला सरप्राईज देऊ.
टोटल एट लेवल असतात.
चल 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 चल.
एक माझ्याकडे काय आयडिया आहे. एक मी हेला पकड.
मी लपून ठेवू माझ्याकडे?
नाही नाही नाही, ही आयडिया नाही आहे माझी.
हां मग काय आयडिया?
याला असं असं करून मी आधी फोल्ड करेल
चल लवकर, प्रथा वाट बघते.
आणि याला याच्या पाठी ठेवेल. आजी बोलेल सर्टिफिकेटच मिळालं, मग याला असं खाली टाकेल.
हो
काय आलं?
चल.
छोटू वाट बघतो तुझी. आजीला बोलो, आजीला.
सर्टिफिकेट असली मग याला खाली टाकला
काय ग?
वा वा वा, सरप्राईज.
अजून
दाखव ए अबाकस.
थांब.
हा,
हम्म, काय बघा.
हा. अरे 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 वा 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 वा.
ये गोल्ड मेडल, ये वा वा,
गोल्ड मेडल
मी गळ्यात तुझे घालते हा बाबू.
अबॅकस मध्ये मिळालं गोल्ड मेडल.
वा, थांबा, थांब थांब जरा, असं घेऊ नको ना.
हे बघ. छान छान, वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वा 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 वा. दाखव.
ये टाळी वाजव ना तू.
हे काय मला समजत नाही, तू वाचून दाखवशील तर.
पण इथे मला कळत नाही हे का लिहिलंय Missus Ranjita and
हा
हा,
Mister Rohan has completed elementary
हा,
दाखव.
has. तुम्ही दोघांनी कम्प्लीट केलंय का? मी कम्प्लीट केलंय ना?
बघ ना.
डॉटर ऑफ लिहिलंय, daughter of
नाही पण श्रेय बाबा नाही ना, मम्माला बाबाला.
daughter of Ranjita and Mister Rohan Patil, D O
कुठे लिहिले daughter?
daughter Daughter
son of daughter of. तू शेवटी आमची डॉटर आहे रे.
बाबू वाचून दाखव गं इंग्लिशमध्ये काय लिहिलंय.
ओवी रोहन पाटील ला हे सर्टिफिकेट दिलंय.
हा हा आणि
त्यांच्या आई बाबांचं नाव रोहन पाटील आणि रंजिता पाटील. ओवीने एलिमेंटरी एटची एक्झाम कंप्लीट केली आहे एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस ला युशिमा सेंटरवर पास झाली आणि
कुठे लावू, कुठे लावू?
वा वा वा
वा वा वा वा वा,
सगळ्यांची साईन दिले तिथे.
वा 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 वा.
हो टाळी वाजव.
चला, प्रथाचा लंच चालू आहे, तू पण आता पहिलं जेवून घे, ठीक आहे?